सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
महानगरपालिकेत पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाने 50 जागा जिंकून आणत दणदणीत विजय मिळवलाय. धुळे महानगरवासियांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. माझ्या वयाची 50 वर्षे पूर्ण करत असताना माझ्या नेतृत्वाखाली 50 जागांवर भाजपच्या नगरसेवकांना दणदणीत विजय मिळवून दिल्याबद्दल मी संपूर्ण जनतेचा मनापासून आभार मानतो, अशी भावनात्मक प्रतिक्रिया जयकुमार रावल यांनी यावेळी व्यक्त केली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिररी, धुळे.
खूप मोठं यश हे मला दिलेलं आहे. मी तमाम धुळे जिल्ह्याच्या आणि धुळे शहराच्या जनतेचं मनापासून आभार व्यक्त करतो की तो विश्वास तुम्ही आमच्यावर व्यक्त केला आणि पुन्हा एकदा जोरदार यश, 2/3 बहुमत आम्हाला दिलेलं आहे. पण हे केवळ धुळे नाही तर सबंध महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी यांचं कमळ हे निवडून आलेलं आहे. जे आमचं स्वप्न होतं की मुंबई महानगरपालिकेला, मुंबईला खुलं श्वास घेऊ द्या, 35 वर्षानंतर आता मुंबई खुलं श्वास घेणार आहे आणि प्रगती आणि विकासाच्या पथावर देवेंद्र फडणवीस साहेब, नरेंद्र modi साहेब यांच्या नेतृत्वाखाली मुंबईची वाटचाल होणार आहे. धुळेपासून म्हणजे उत्तरेमध्ये सर्वात पहिला जिल्हा धुळे येतो आणि दक्षिणमध्ये मुंबई. धुळ्यापासून तर मुंबईपर्यंत हा भाजपचा भगवाच भगवा सगळीकडे आहे. तमाम जनतेचं, लोकांनी जो विश्वास व्यक्त केला आहे त्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो.